तिथे काय प्रकार घडला सर माझं नाव अली शेख हे नाही का तिथं एक नगरपालिका हॉस्पिटल आहे तिथं मी थांबलेलो तर ते एक पहिलं झालेली नाही का घटना माझ्यासोबत महाराम सोबत झाली होती तेव्हा ते रा, राजम राजा शेख आलता त्यांनी नाही का डायरेक्ट कॉलर पकडली माझी आणि ते म्हणते की नाही का रिक्षात बस मी त्याला म्हणलं नाही असं कसं बसणार ते म्हणते माझ्या भाईचे भाईच्या नावावर तक्रार देतो का माझ्या भाईच्या नावावर कम्प्लेंट देतो का असं म्हणायला लागलं मग त्यांनी नाही का डायरेक्ट मारण हात पा, हातापाय केली मग ते तिकडनं मी निघून आलो मग माझे नाही का भाव सोबत थांबलेलं तेव्हा ते बघून गेले मग नंतर नाही का वापिस आले तेव्हा आम्ही नव्हतो तेव्हा मग एवढं सगळं घडलं नाही केला आम्ही पोलीस स्टेशनवर गेलेलो मग तिथं नाही का कंप्लीट दिली ह्याच्या पहिलं पण दिलेली त्यांना पण सांगितलं पोलिसांना त्यांना पण आम्ही सांगितलेलं की पहिलं पण कंप्लीट दिलेली आम्ही आणि आत्ता पण कंप्लीट द्या द्यायला गेलो तर एफ आय आर दर्ज करायचं होतं पण त्यांनी काय केलं एल सी दिली पाठवून दिलं मग ते काही ऍक्शन नाही घ्यायले ते पोरं पण आमच्या समोर फिरायला लागले दम दम द्यायला लागले असं करणार तसं करणार हे करणार ते करणार म्हणजे पी आय मॅडमला पी आय मॅडमला पण भेटलेलो टी आय मॅडम म्हणली त्यांना बोलून गेले की असं असं करा एल सी द्या ना नाहीतर कम्प्लेट द्या कंप्लीट दिल्यावर पण ते नाही का जे हा एक जे तक्रार घेतात का त्यांनी नाही का म्हणजे त्यांनी त्यांच्या मर्जीने केलं का मी आमच्याकडे मजित मध्ये जोड होती तर आम्ही तिकडे गेलो तिकडे गेल्यानंतर मला फोन आला तीकड़ तीकड़ की तुझ्या घर घर पोळायला लागले तिकडे ये म्हणून नाही का तर मी जवळ तिकडे पोहोचलो तर माझा माझा भाऊ पण तिकडे थांबलेला होता आम्ही सगळं तिकडे पोहोचलो बघितलं सगळं फॉरांनी सोडून गेलेत नाही का आणि जेव्हा आम्ही माहिती काढली की कोण कोण तोडलं तर राजा शेख इमतिज शेख काशिम शेख आणि ओम्या बाकी आज्ञी दोन तीन आज्ञात फिरत होते त्यांना आम्ही माहित नाही पण ते लोक आले आणि तोडून पूर्ण गेलेत नाही का ते म्हणजे आपला बारका माझ्यासोबत राहतो म्हणून नाही का ते मित्र होता माझा ते माझ्यासोबत राहायचा माझ्यासोबत म्हणजे संबंध असताना त्यांना ते मला मन राग मनात ठेवून आले आणि पूर्ण तोडून गेले स्टेशनला गेल तो त्यांनी म्हणजे माझी तक्रार घेतली आणि मला हे यांची देऊन पाठवलं आणि नंतर आता पण ते पोरं तिकडे फिरायला लागले दाखल केलेली असू पण शकतो ना सर जरा जर आम्ही तिकडे असलो असतो तेव्हा काय झालं असतं सात आठ पोरं त्यांच्या हातात हात्या बिच्चार्या जर आम्ही तिकडं त्यांना धावलं असतो तर काय झालं नाही सांगितलं होतं म्हणणं नाही घेणार अजूनपर्यंत ऍक्शन घ्यायला लागलं आज चार दिवस झाले चार तारखेला झालेलं आणि आज चार दिवस झाले किती तारखे आठ अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत राहा रिपब्लिकन आवाज न्यूज